बँगलोर संघाचं PLayoffs मध्ये जाणं पक्क आहे म्हणून ठीक आहे, नाहीतर हैदराबाद संघाने शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांना जो पराभवाचा दणका दिला तो त्यांना महागात पडला असता. बघा काय गंमत आहे, I P L साखळी स्पर्धा शेवटच्या टप्प्यात आली आहे आणि तरीही एकदम वेगळे संघ मोठ्या दणकट संघांना पराभवाचा एकदम फटका देत आहेत. हैदराबादने आज नेमकं तेच केलं. पहिली बॅटिंग करत असताना बँगलोरच्या बॉलर्सनी, मग तो सिराज असू देत, कमाल पर्पल कॅप ज्याच्या डोक्यावरती येतो हर्षल पटेल असू देत, डॅन ख्रिश्चन असू देत किंवा युजवेंद्र चहल असू देत, सगळ्यांनी टिचून Bowling केली. त्यामुळे जास्त गडबड हैदराबादच्या फलंदाजांना करता आली नाही. तसं बघायला गेलं तर सातत्य राखले त्या दोन फलंदाजांनी, एक होता जेसन रॉय, दुसरा होता कॅप्टन केन विल्यमसन. जेसन रॉयनी चाळीसच्या आसपास धावा केल्या, विल्यमसननी तीसच्या आसपास धावा केल्या. परंतु सांगताना वाईट वाटतंय की अभिषेक शर्मा असू देत, समद असू देत, प्रियम गर्ग असू देत, या खेळाडूंना संधी मिळाल्यानंतर त्यांनी फार काही कमाल कामगिरी बॅटिंगनी करून दाखवलेली नाहीये. त्यामुळे हैदराबादची धावसंख्या ही एकशे चाळीसच्या आसपास रोखली गेली आणि तिथंच खरं बँगलोर संघाला संधी निर्माण झाली होती. परंतु हैदराबाद संघामध्ये असे बॉलर्स आहेत की जे समोरच्या बॅट्समनना रोखत नाहीत तर आऊट काढण्याची हिंमत ठेवतात. आज नेमकं त्यांनी तेच करून दाखवलं. Virat Kohli सुरुवातीला आऊट झाला आणि त्याचं काहीसं दडपण हे बँगलोर संघावरती वाढत गेलं. नंतरच्या काळात डॅन ख्रिश्चनला तीन नंबरला पाठवलं गेलं, त्याला जास्त काही करता आलं नाही. संघ अडचणीत सापडला असं वाटत असताना मॅक्सवेल हा पडिकलला येऊन मिळाला आणि मॅक्सवेलनी परत एकदा धुवाधार फटकेबाजी तर केली. सामना रंगत चाललेला आहे असं वाटताना नाट्यमय कलाटणी मिळाली. केन विल्यमसननी अफलातून फिल्डिंग करून मॅक्सवेलला रनआउट केलं आणि तिथंच मला वाटतं ती नाट्यमय कलाटणी जी मी म्हणतोय ती सामन्याला मिळालेली असेल. त्याचं कारण नंतरच्या काळात जे ब्रेक लागले ते उघडता आले नाहीत बँगलोरच्या बॅट्समनना. प्रयत्न केले, अगदी ए बी डिव्हिलियर्स सारख्या अनुभवी फलंदाजांनी शेवटपर्यंत प्रयत्न केले. तुम्ही बघा स्कोअर कार्डकडे, शेवटच्या ओव्हरमध्ये तेरा धावा हव्या होत्या, बॅट हातात होती ए बी डिव्हिलियर्सच्या, बॉल हातात होता भुवनेश्वर कुमारच्या. भुवनेश्वरनी संपूर्ण अनुभव हा पणाला लावला आणि आठच धावा, मला वाटतं आठच धावा या करून दिल्या बँगलोरच्या बॅट्समनला आणि त्यासुद्धा चार बॉल हे ए बी डिव्हिलियर्सला मिळून सुद्धा त्याला मोठे फटके मारता नाही. अर्थातच शेवटून दुसऱ्या बॉलवरती त्यांनी जबरदस्त षटकार मारलेला होता, त्यामुळे सामना शेवटच्या बॉलवरती सुद्धा अवलंबून होता. परंतु अखेर हैदराबादच्या हाती विजय लागला. ह्याच्यातनं बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. पहिली गोष्ट अशी झालेली आहे की चेन्नई सुपर किंग्स आणि त्याच्याबरोबर दिल्ली कॅपिटल्स यांनी एक आणि दोन नंबरला मला वाटतं आता पक्के झालेले आहेत.
बा बँगलोरचा जो संघ आहे तो तीन नंबरला ऑलमोस्ट पक्का झाला आहे. आता फक्त चौथ्या क्रमांकावरती कोण जाणार, म्हणजे आता एक दोन तीन मध्ये फरक पडणार नाहीये असा एकंदर गुणतक्ता दाखवतोय. पण अजूनही चौथ्या क्रमांकाची लढाई किंवा शर्यत ही जबरदस्त रंगलेली आहे आणि कुठला संघ त्याच्याकरता म्हणजे बाजी मारतो हे खरंच बघायला मजा येणार आहे. हे म्हणत असताना एक गोष्ट मला इथं नमूद करावीशी वाटते, हैदराबाद संघ हा लेचापेचा संघ नाही आहे हे परत एकदा दिसून आलंय, कारण त्यांच्याकडे Bowling चांगली आहे. रशीद खान असू देत, भुवनेश्वर कुमार असू देत, जेसन होल्डर असू देत, नवीन आलेला तो उमरान मलिक असू देत, की हे सगळेच जण खूप चांगली Bowling करतायत, चांगली छाप पाडतायत. त्यामुळे शेवटचा सामना या संघाविरुद्ध मुंबईचा असणार आहे हे आपण विसरायला नाही पाहिजे. परंतु आता मुख्य लक्ष हे गुरुवारी होणाऱ्या सामन्याकडे लागणार आहे, कारण गुरुवारी कलकत्ता नाईट रायडर विरुद्ध राजस्थान या सामन्यामध्ये बऱ्याच गोष्टी क्लिअर होणार आहेत. जर का कलकत्त्याने हा सामना जिंकला तर मला वाटतं मुंबईला त्या रन रेटचा पाठलाग करून शेवटचा सामना सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध जिंकणं हे फार मोठी कामगिरी होईल. त्यामुळे उद्या भले दोन सामने आहेत, पण पहिल्या सामन्यापेक्षा दुसऱ्या सामन्याकडे आपण जास्त लक्ष ठेवूयात. काय वाटतं तुम्हाला, काय होईल? मुंबईला अवघड जाईल हैदराबाद विरुद्धचा सामना, कलकत्ता सामना जिंकेल राजस्थान विरुद्ध आणि ते सुद्धा चांगला रन रेट राखून. काय वाटतं तुम्हाला? मतं जरूर नोंदवा आणि त्याकरता माझं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तेव्हा उद्याच्या मॅचकडे बरोबर लक्ष ठेवूयात, कलकत्ता काय करतंय ते बघूयात. Bye bye.